G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
देववाडी सावरगाव रोडवर डोंगरचा राजा इच्छापूर्ती श्री सिद्धिविनायक गणपती मूर्तीची स्थापना. हिंगोली कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा येथील पत्रकार संघाचे अध्यक्ष अशोक अडकिने यांच्या पुढाकाराने देववाडी सावरगाव रोडवर निसर्गरम्य वातावरणात श्री हनुमानाची मूर्ती स्थापनेनंतर काही वर्षांनी शनिदेवाची मूर्ती स्थापना केली व त्यातच काही महिन्यानंतर या शनिदेवाच्या बाजूला डोंगरचा राजा इच्छापूर्ती सिद्धिविनायक श्री गणपती रायाची आज स्थापन करून महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले आहे. पत्रकार अशोक आडकिने यांनी गेली 15 वर्षापासून वन प्राण्यांसाठी वेळोवेळी पाण्याची व्यवस्था करून दररोज वन प्राण्यांना काही त्रास होत नाही यासाठी जंगलात फेरफटका मारून प्राण्यांना निस्वार्थपणे स्वखर्चाने टँकरचे पाणी पानवट्या यामध्ये पाणी टाकून वन प्राण्यांची तहान भागवण्याचं काम करीत आहेत. त्यामुळे त्यांची वन प्राण्यांचे देवदूत म्हणून ओळख निर्माण झाली आहे. याच वाटेवर निसर्ग रम्य वातावरण असलेल्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांची विश्रांती व देवाचं दर्शन व्हावे या भावनेने श्री हनुमानाची मूर्ती, शनिदेवाची मूर्ती, त्यानंतर आज डोंगराचा राजा इच्छापूर्ती श्री सिद्धिविनायक गणेश मूर्तीची स्थापना करून येणाऱ्या पिढीला आदर्श निर्माण करण्याचं काम केलं असल्याने अशोक आडकिने यांचे डोंगरकडा परिसरातून भाविकांकडून कौतुक केलं जात आहे. गेली 6 महिन्यांपासून या मूर्ती स्थापनेसाठी अशोक अडकिने, बाळासाहेब पादरे, गंगाधर चितळे, संजय बहात्रे, बंडू अडकिने इंगळे, शेख जावेद, राम मिस्त्री, मेजर शिंदे यांनी परिश्रम घेतले. काही दिवसात श्री सिद्धिविनायकाच्या मंदिराचे बांधकाम करून येथे भव्य दिव्य असे मंदिर उभारणार असल्याचं अशोक अडकिने यांनी GTV Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितले. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.